नमस्कार, आपल्यांना या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. चोवीस जुलैच्या रात्री खडकवासला धरणातील पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला आणि त्यानं पुणे शहरात एकच हाहाकार माजला. खडकवासला धरणातून मुठा नदीत सोडण्यात आलेलं पाणी यामुळं मुठा नदीकाठी असलेल्या पुणे शहरातील अनेक नागरी <clears throat> रहिवासी सोसायट्या, रस्ते हे पाण्या त्यांच्यात पाणी शिरलं. भिडे पूल, गरवारे पूल हे पाण्याखाली बुडाल्याची पण वृत्त त्या काय त्यावेळी येत होतं, त्या दिवशी येत होतं. सिंहगड रस्ता रस्त्यावर तर अगदी कमरे एवढं पाणी वाहत असल्याचं चित्र असंख्य पुणेकरांनी पाहिलं. गेल्या जवळपास तीन दशकात सिंहगड रस्त्यावर पुणे शहराची वस्ती फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि त्यामुळं असंख्य नागरिकांना या पुराचा तडाखा बसला. तसं पुणे शहरा शहरात अधूनमधून पूर येतातच दर चार पाच सहा वर्षांनी, पण ते ते पूर का येतात तर खडक जी धरण साखळी आहे, वरसगाव, पानशेत, टेमघर आणि खडकवासला या चार धरणाची, ह्या धरणात जसं जसं पाणी साठा वाढत जाईल तसं वरच्या धरणातून खालच्या धरणात पाणी सोडलं जातं, त्यातून मग त्याच्या खालच्या, आणि असं ही साखळी पाण्याचं पुढं पुढं प्रवाह प्रवाहित होत असतो. परवा या चारही धरणांच्या <clears throat> catchment एरियात धोधो असा पाऊस पडला आणि त्यामुळं धरणातील पाणी साठे साठा अचानकच वा वाढू लागला. त्यामुळं धरणफुटी होऊ नये म्हणून पाणी सोडण्यात येत होतं. बुधवारी दुपार दुपारी तर खडकवासला धरण अगदी शंभर टक्के भरण्याच्या जवळपास पोचलं होतं आणि त्यामुळं जलसंपदा विभागाला मुठा नदीत पाणी सोडण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता आणि त्यामुळं हे सर्व घडलं. या याबद्दल आता उलटसुलट चर्चा सुरू आहे. जलसंपदा विभागानं पुणे महापालिकेला किंवा जिल्हा प्रशासनाला अगोदर कळवून हे का पाणी पाण्याचं पाणी सोडण्याचा वेग वाढ वाढवला नाही, तर निसर्गाचं कोप असल्यासारखा पाऊस होत होता. त्यामुळं ह्याचा अंदाज लागलीच येणं किंवा तातडीनं त्यावर अंमलबजावणी कोणालाही शक्य नव्हतं. पुणे शहराचं <clears throat> शहरावर एकदम बेचिराग करण्याचं करण्याचा प्रसंग बेचिराग झाल्याचा प्रसंग बारा जुलै एकोणीसशे एकसष्ट रोजी घडला होता. या दिवशी पानशेत धरण फुटलं आणि सकाळी साडेसात वाजता पुणे शहरातील सर्व पेठात हे पाणी घुसलं. अनेक घरं जमीनदोस्त झाली, <clears throat> अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आणि होत्याचं नव्हतं असं त्यावेळेस पुणं झालं होतं. याही वेळी <clears throat> असाच पाऊस पडत होता. तरीही सैन्यदलातील लोकांनी तिथे बं बंधाऱ्याला जसं त्या पानशेत धरणाच्या ब बंधाऱ्याला जशा भेगा पडू लागल्या तसं वाळूची ठिकी पोती आणून तिथं काही काळ धरण फुट फुटीत फुटू नये याचा प्रयत्न केला. त्यांच्या ह्या प्रयत्नामुळंच अकरा जुलैची रात्र ते बारा जुलैच्या पहाटेपर्यंत धरण फुटू न देण्याची त्यांनी काळजी घेतली. समजा अकरा जुलैच्या रात्री धरण फुटलं असतं तर अनेक पुणेकर त्या पाण्याखाली <clears throat> पा पुराच्या पाण्यात निद्रिस्त कायमची निद्रिस्त झाली असते. पण ते तसं <clears throat> संरक मिलिटरीच्या लोकांच्या प्रयत्नामुळं घडू शक घडलं नाही आणि त्यामुळं अनेक जणांचे प्राण वाचले आणि थोडीफार वित्तहानी आणि हे पण कमी होण्यास मदत झाली. बारा जुलैला सकाळी साडेसात वाजता धरण फुटलं आणि बघता बघता त्यानं संपूर्ण पुणे शहर व्यापलं होतं. असो, परवा <clears throat> चोवीस जुलैची रात्र आणि पंचवीस जुलैला पुणेकरांनी त्या बारा जुलै एकोणीसशे एकसष्टच्या धरणफुटीच्या आठवणी पुणे अनेक पुणेकरांच्या मनात जाग्या झाल्या असतील. ती ती घटना पाहणारे आज बरेच जण हयात पण आहे आणि ती आठवण आली की त्यां त्यांच्या दुःख दुःख त्यांना दुःख अनावर होतं असंही दिसून येतं. <clears throat> आता पुणे शहरात असा चोवीस आणि पंचवीस जुलैला महापूर आल्यासारखं का झालं तर त्याला कारणं पण तशीच आहेत. अगदी ओढे आणि नदी क्षेत्रात पण झालेली बांधकामं, नदी नदीच्या पात्रात टाकला जाणारा राडारोडा, अनेक विकास कामां कामामुळं खोदलेले चर आणि खड्डे यामुळं हे घडलं आहे. त्यामुळं विकास कुणाला हवा असतो, पण त्याबरोबर काही त्याच्यापासून त्याच्यापासून अडचणीही निर्माण होतात, हे आता आपण पाहिलं. आता पुण्यात सर्व यंत्रणा कामाला लागली आहे. व जिथं जिथं ज्या ज्या सोसायट्यात पुराचं पाणी शिरलं होतं तिथल्या साफसफाईची कामांनी वेग घेतला आहे आणि ज्यांना या पुराचा तडाखा बसला आहे त्यांना मदतीचं पण ओघ सुरू झाला आहे. पंचनामे पण सुरू आहेत. एकंदरीत आता पुणे पू परत पूर्वपदावर आलं आहे. या दो एक दोन दिवसातही रिमझिम असा अधूनमधून पाऊस पुण्यात पडतो पडतच आहे. त्यामुळं थोडा जरी पाऊस सुरू झाला की पुणेकर वर आकाशाकडे पाहतात आणि ढगांची काय स्थिती आहे याकडे लक्ष देत असतात. तर अशा घटना घडू नयेत यासाठी अगोदरच नियोजन करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी जी शासनाची आपत्ती निवारण यो विभाग आहे त्यांनी डोळ्यात तेल घालून यासाठी काम कर करावं लागेल. याही वेळीस पुलाची वाडी आणि असे इतर एक दोन ठिकाणी मिळून जवळपास पाच ते सहा जणांचं जणांचे प्राण गेले आहेत. पुलाच्या वाडीत इलेक्ट्रिक करंट करंट बसून तीन युवकांचा मृत्यू झाला. पा आपलं आपला अंडापाव गाडा खाद्यपदार्थ विक्रीचा पुरात वाहून जाऊ नये यासाठी हे तरुण तो गाडा सुरक्षित स्थळी आणण्यासाठी झटत होते आणि त्यातच इलेक्ट्रिक करंट त्या गाड्यात उतरला आणि हे तिघं जागीच गतप्राण झाले. ज्या ज्या ज्यावेळी धरणातून पाणी थोडं आहे नियमित सोडलं जातं त्यापेक्षा जास्त सोड सोडण्यात आलं की मग पुणे शहरातील पुलाची वाडी, ओंकारेश्वर मंदिर, कसब्यातला काही भाग या भागात पाणी नदीचं पाणी शिरतंच. त्यामुळं तेथील लोक तशी जागरूकच असतात आणि त्यांनी जागरूक पण राहिलं पाहिजे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.